नमस्कार, मी रश्मी Swad Sukhachaमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत चाटसाठी लागणाऱ्या दोन प्रकारची चटणी. त्याच्यामध्ये एक गोड चटणी आहे आणि एक आहे हिरवी चटणी. मेन म्हणजे चाटमध्ये चटणी ही फार महत्त्वाची आहे. चटणी जर आपली व्यवस्थित असेल तर चाटलासुद्धा तेवढीच चव येते. यासाठी आपण घेतलेलं आहे खजूर घेतलेला आहे. साधारण मी दोन वाट्या भरून खजूर, जेवढी मी चिंच घेणार आहे त्याच्या दुप्पट ते अडीच पट आपल्याला खजूर घ्यायचा आहे. खजुराच्या मी बिया काढून घेतल्या, तसेच जी चिंच आहे त्याच्यासुद्धा मी पाहू शकता आपण बी पूर्णपणे काढून त्याच्यात तेवढं जे मी चिंच घेतलेलं आहे ना तेवढंच मी गूळ घेतलेला आहे. इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे, थोडंसं मीठ घेतलं चवीपुरती, चाट मसाला घेतला एक मी अर एक चमचा. हे झालं आपलं साहित्य गोड चटणीचं. इथे आपण घेणार आहोत हिरव्या चटणीचं साहित्य. मी पाहू शकता आपण इथे हिरव्या चटणीसाठी लागणाऱ्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी त्या म्हणजे आहेत इथे कोथिंबीर. कोथिंबीरसाठी एक मोठी वाटी भरून मी कोथिंबीर घेतलेली आहे. मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या साधारण पाच घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या. पुदिना घेतलेला आहे अर्धी वाटी. पुदिन्याचं प्रमाण आणखीन कमी केलं तरीही चालेल, पण कोथिंबीरचं प्रमाण मात्र आपण जास्त ठेवायचं आहे. इथे मी घेतलेला आहे लिंबू आणि दोन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लिंबू यासाठी घ्यायचा मैत्रिणींनो, जेणेकरून आपली जी हिरवी चटणी त्याचा रंग हिरवा रंग कायमस्वरूपी तसाच राहण्यासाठी आपण ती लिंबू पिळणार आहोत. चला तर मग आपण सुरुवातीला गोड चटणी करून घेऊया. गोड चटणीसाठी मी पूर्णपणे तो खजूर जो होता तो पाण्यामध्ये आपल्याला उकळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण तसेच चिंच जी होती आपली ती सुद्धा घालून घेणार आहोत. सर्व साहित्य आपण शिजवून घ्यायचं आहे आणि आपण इथला गूळ तो सुद्धा आपण इथे एकत्रच घालून घेणार आहोत. तुम्ही कुकरला लावलात तरीही चालेल, कुकरमध्ये एखाद्या शिट्टीमध्ये सुद्धा हे पूर्णपणे शिजून निघतं, किंवा तुम्ही गॅसवरती ठेवलात तरीही चालेल नॉर्मल भांड्यामध्ये. त्याच्यानंतर आपण पाण्याचं प्रमाण साधारण एक मोठी वाटी पाणी घेणार आहोत. तेवढं आपण सगळं गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला शिजवून घ्यावं लागतं. पूर्णपणे आपला गूळही मेल्ट होईल आणि खजूरही व्यवस्थित शिजेल. याला उकळी आली की एक साधारण आपण ते नंतर गॅस बंद करणार आहोत. तोपर्यंत आपली हिरवी चटणी आपण करून घेऊया. कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरची आपण जी आहे ती करून आपली हिरवी चटणी आपण तयार करू. तोपर्यंत आपली गोड चटणीचं साहित्य शिजेल. कोथिंबीर घेतलेली आहे इथे मी. हिरवी मिरचीसुद्धा मी इथे तोडून घेणार. हिरव्या मिरचीचं प्रमाणसुद्धा आपण कमी जास्त आपल्यावर घेऊ शकता. इथे मी पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चवीपुरती मीठ घालून घेणार आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला लिंबू जो आपण घेतलेला होता तो आणि लसूण पाकळा, इथे दोन ते तीन लसूण पाकळी घ्यायची आपण. लिंबू पिळून घेऊया आपण.
नंतर ती मिक्सरमधून आपण बारीक वाटून घेणार आहोत. पाण्याचं प्रमाण मात्र इथे जास्त आपण घालणार नाही आहोत, थोडी घट्टच ठेवायची आहे. अशा प्रकारे आपली ही हिरवी चटणी तयार झालेली आहे. आपण रंग बघू शकता, छान असा हिरवागार रंग आले, त्यामुळे कोथिंबीरसुद्धा आपण हिरवीगार घ्यायची आहे. ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपलं तसंच खजूर आणि आपल्या गोड चटणीसाठी आपण चिंच आणि गूळ शिजत ठेवला होता, ते सुद्धा आपलं शिजून झाले. थंड झाल्यानंतर आपण त्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे बारीक करून. मिक्सरमधून आपण बारीक करून घेणार त्याच्यामध्ये बघू शकता आपण पूर्णपणे ते एकत्र म्हणजे एकजीव झालेले यांचा. बारीक झाल्यानंतर आपल्याला साधारण आपण असं दिसेल. हे सुद्धा आपण एका बाउलमध्ये म्हणजे भांड्यामध्ये काढून घेऊया. हे पुन्हा एकदा आपल्याला शिजवायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला मिरची पावडर आणि मीठ वगैरे ॲड करायचं आहे. व्यवस्थित आपल्या हे बारीक झाल्यानंतर आपण ते आपण गॅसमध्ये शिजत ठेवणार आहोत. पुन्हा एकदा चवीपुरती मी मीठ घालून घेते. याच्यामध्ये मीठ घालून झालेलं आहे. याच्यामध्ये थोडासा चाट मसाला मी घालून घेणार आहे. साधारण आपण एक चमचा चाट मसाला घालून घेऊया. तसंच मिरची पावडर आपण घेतली होती, त्याच्यामध्ये सुद्धा प्रमाण आपण तिखट आपल्या याच्यावरती अवलंबून आहे, आपल्याला किती तिखट बनवायचे आहे. गोड चटणी जास्त शक्यतो तिखट नका बनवू, म्हणजे हिरवी चटणीचं जरी तिखट असेल तरी आपली एक चटणी गोड असावी. त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालून घेतले मी. पूर्णपणे व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. नंतर पुन्हा एक थोडा वेळ चार पाच मिनटं आपण गॅसवर शिजवून घ्यायचं आहे ते. आपण पाहू शकता इथे मी शिजत ठेवलेलं आहे. चटणीला एक उकळा आला थोडं एक दोन तीन मिनिटांमध्ये येईल आणि नंतर एक पाच मिनिटांनंतर आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे नक्की एकदा चटणी करून बघा. दोन्ही प्रकारची चटणी मी खास आपल्याला दाखवलेल्या आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण एखादा एक चाटचा पदार्थ बघणार आहोत, जेणेकरून ह्या चटणीचा वापर आपण तिथे करणार आहोत. आपल्या दोन्ही प्रकारच्या चटणी तयार झालेली, ते एक आपली गोड चटणी आणि एक आपली हिरवी चटणी. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.